आंतरराष्ट्रीय योग दिन हजारोंच्या संख्येनं सोलापूरकरांनी केलाय. सामूहिक योगाभ्यास स्वतः व समाजासाठी योग ही यावर्षीची संकल्पना. केंद्रीय संचार ब्युरो, जिल्हा व पोलीस प्रशासनातर्फे समन्वय समितीच्या वतीनं दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. नियमित योग केल्यानं मनाला सुख शांती मिळते. आयुष मंत्रालयानं योग अभ्यासासाठी दिलेले सर्व आसने अत्यंत उपयुक्त आणि लाभदायक आहेत. योगाच्या परंपरेचं संवर्धन आणि जतन केलं पाहिजे. योगाला आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवा, असं आवाहन पोलीस आयुक्त एम.राजकुमार यांनी आज या ठिकाणी दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात केलंय. सोलापुरातील हिराबाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो, सोलापूर जिल्हा व पोलीस प्रशासन आणि योग समन्वय समितीच्या वतीनं सामूहिक योगाभ्यास कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी पोलीस आयुक्त एम.राजकुमार बोलत होते. श्री राजकुमार म्हणाले, स्वतः व समाजासाठी योग या संकल्पनेप्रमाणे आपण सर्वांनी स्वतः नियमित योग करून समाजातील लोकांना योग करण्यासाठी प्रेरित करावं आणि योगाचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार व अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते योग दिनाच्या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी त्यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. यावेळी व्यासपीठावर क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख, उपजिल्हाधिकारी सोमनाथ टोंपे, उपजिल्हाधिकारी गणेश निराळी, राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक नितीन धार्मिक, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, प्रशासन अधिकारी श्रीमती हवेली, ह दे प्रशालेचे प्राचार्य स्मिता क्षीरसागर, योग संस्था निमंत्रक Manmohan Bhutada, N C C battalion नऊचे नायब सुभेदार बंडू गळवे, सेवानिवृत्त अधिकारी सतीश घोडके, तालुका क्रीडा अधिकारी सत्येन जाधव, राज्य भाषा अधिकारी श्रीराम जावरे आणि सहाय्यक क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंबादास यादव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.